नमस्कार मित्रांनो, मी आनंद राजाध्यक्ष. माझं जे एक यूट्यूब चॅनल आहे Sun Mere Hindu Re, या चॅनलवर मी आपलं मनापासून स्वागत करतो. आजच्या थंबनेलवरनं तुम्हाला आजच्या विषयाचा अंदाज आलाच असेल. तर आपण विषयाला हात घालण्यापूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा, म्हणजे इतरांपर्यंत हा व्हिडिओ जाण्यासाठी त्या संख्याबळाची मदत होते. आणि दुसरं असं आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलचा रीच वाढतो, ज्यायोगे यूट्यूब इतर लोकांपर्यंतही हा व्हिडिओ आपणहून पोचवतो. नाहीतर काय आहे की अशा तऱ्हेचे व्हिडिओ जे आहेत त्यांच्या विरोधात लोक टपून बसलेलेच असतात. त्यामुळे ही थोडीशी जी म्हणजे एक क्लिक करणं, लाईकला क्लिक करणं ते सर्वथैव चकटफू असल्यामुळे तेवढी एक छोटीशी विनंती आहे. ठीक आहे, चला आता आपण विषयाला हात घालू. थंबनेल तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला थोडाफार अंदाज आला असेल, पण जरा विस्ताराने सांगतो. जेमतेम दोन महिने झाले होते, सोळा ऑगस्टला I mean चौदा ऑगस्टला पाकिस्तान स्वतंत्र झाला, म्हणजे भारतापासून वेगळा झाला, भारतापासून ओरबाडून वेगळा काढला गेला. आणि मग त्यांनी अजिबात वेळ न गवा वेळ वेळ न गमावता, म्हणजे काय त्यांची सेनाबिना काही नव्हतीच, ते कबायली वगैरे काय काय एकूण, म्हणजे नंतर मागावून मात्र त्यांनी ते सांगितलं की पाकिस्तानच आहे आणि आज आपल्याशी पाकिस्तानच भांडतोय, ते कोण कबायली भांडत नाही आहेत. पण तेव्हा ते एक मुखवटा पांघरून आले होते कबायली म्हणून, कबायली टोळीवाले म्हणून. पण त्यांनी काश्मीरवर हल्ला चढवला आणि ते श्रीनगरच्या अगदी जवळ येऊन ठेपले होते. आता ती कथा सगळी विस्ताराने बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांनी सांगितलेली आहे. आपले चाचानी काय जे काय केलं, मागे एक तुम्हाला आठवतं एक हिंदीत चित्रपट येऊन गेला होता चाची चारशे वीस, आठवलं पण सांगितलं. त्याचा आपल्या चाचांशी काय संबंध जोडायचा असेल तर तुम्ही स्वतंत्र आहात. असो, ते काय म्हणतात ते ॲक्सिडेंटल हिंदू म्हणायचे स्वतःला, पण खरं म्हणजे तो देशाला झालेला ॲक्सिडेंट होता हा माणूस. पण ते असो, आपण पुढे जाऊ. तर ते श्रीनगरच्या अगदी जवळ येऊन ठेपले होते आणि काश्मीरचे जे म्हणजे काश्मीरचं जे राज्य होतं, तर काश्मीर नुक फक्त नव्हतं, जम्मू काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तान, लेह लडाख वगैरे हा एवढा सगळा प्रदेश जो आहे हा काश्मीर राज्य म्हणून होता. काश्मीर राज्य. तर त्याचे जे महाराज होते, महाराज हरिसिंग, हे श्रीनगरमध्ये आपल्या राजवाड्यात भारतीय मदतीची वाट बघत होते. त्यांना कळत होतं आणि त्यांची जी काही सेना वगैरे होती ते त्यांच्यातले त्यांनी भाईचाऱ्याच्या पोटी विश्वास टाकलेले काही लोकांनी बंड केले होते, काही लोकांच्या कत्तली झाल्या होत्या. त्यांच्यावर एक ब्रिटिश ऑफिसर होता, त्यांनी तर काय म्हणतात तसं हलवायाच्या घरावर तुळशीपत्रच ठेवलं होतं, गिलगिट वगैरे त्यांनी ते देऊनच टाकलं होतं तिथे तिथल्या तिथे परस्पर. पण ती कथा वेगळी. इथे महाराजनी आपले जे महाजन म्हणून प्रधानमंत्री होते ते चाचांच्या भेटीला पाठवले होते की बा आमच्या काही ज्या अटी वगैरे आहेत त्या बघा. तर काही ऐकायलाच कबूल नव्हते, म्हणजे त्यांना मुळात काश्मीर आलेलंच नको होतं. आणि इथे पटेल घायकुतीला आले होते, अरे बाबा ते जाईल नाही तर ते खेचून घेतलं जाईल. शेवटी माहिती कथा तुम्हाला माहिती आहे, माणेकशांना ते you got your orders वगैरे ते सगळं ते तुम्हाला माहितीच आहे. पण इथे आपण काय आहे की तिकडे ते जे श्रीनगरला येऊन ठेपले होते, कल्पना करा त्यांनी जर महाराज हरिसिंगांना पकडलं असतं, राजवाड्यात घुसून त्यांना पकडलं असतं आणि जबरदस्तीने किंवा त्यांच्या नेहमीच्या टेक्निकनी त्यांच्या सह्या घेतल्या असत्या, त्यांनी आपल्याबरोबर ते विलय म्हणजे सामीलनामा जो आहे तो आणला होता की नाही याच्याबद्दल आपल्याला आज माहिती नाही आहे. पण ते आपण गृहीत धरलं तर जास्त बरं होईल, कारण या लोकांच्या सगळ्या क्षमता आपल्याला माहिती आहे. तर जर सामीलनामा आणला असता आणि त्यांच्याकडनं आपले सुप्रसिद्ध वेळवेळची म्हणजे आता संभाजी महाराजांवर वगैरे त्यांनी तशा तऱ्हेची काही टेक्निक्स वापरून त्यांची सही घेतली असती, कदाचित तेवढ्याची गरजही पडली नसती, कानपटीवर बंदूक ठेवली असती तरी झालं असतं. त्यांची सही घेतली असती झालं असतं ना काम, हा आम्हाला मिळालं आहे काश्मीर, आता आमचं आहे. मग आपले चचा तिथे काही गेले सुद्धा नसते ते परत घ्यायला. म्हणजे बाकी त्या कबायली सैन्याला हुसकावून तो पूर्ण भाग ताब्यात घेण्या इतपत सुद्धा भारतीय सैन्याची क्षमता होती, पाकिस्तानची काही अवकात नव्हती. पण तेही त्यांनी केलं नाही, याच्यावरून त्यांची देशभक्ती काय ती समजून जात. म्हणजे ते युनोत नेऊन लटकावलं, त्याच्यावरून देशभक्ती समजून जात त्यांची. असो, पण कल्पना करा, काश्मीर पूर्ण काश्मीरचं राज्य, जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगित बाल्टिस्तान हे सगळं जर पाकिस्तानकडे गेलं असतं तर ह्या सगळ्या ज्या नद्या आहेत त्याही पाकिस्तानात गेल्या असत्या, त्यांच्याकडे ऑफिशियली गेल्या असत्या. आणि मग त्यांनी आपल्याला काय केलं असतं आपलं हे चित्र आठवतं? म्हणजे साधारणपणे हे महाराणी पद्मिनीबद्दल मानलं जातं, पण असे राजस्थानात बऱ्याच ठिकाणी झाले. किंवा हे चित्र बघा ना, साका किंवा आपल्याकडे मराठी याच्यात त्याला केसरिया सुद्धा म्हणतात.
म्हणजे काय व्हायचं तेव्हा की किल्ल्याला वेढा घातलेला असला की अन्न पाणी सगळं तोडलेलं असायचं, असेल तेवढ्यावर दिवस काढायचे, काय मदत बिदत आली नाही तर आता दिसतंय की पाणी संपणार आहे, उद्याला प्यायला पाणी नाही आहे. तर आपले हिंदू राजपूत जे पुरुष मंडळी असायची तिथे केसरिया परिधान करून, रणवेश परिधान करून बायका त्यांना ओवाळायच्या आणि ते किल्ल्याचा दरवाजा उघडून ते निघायचे. आणि इथे बायका साज शृंगार करून धगधगत्या अग्निकुंडात प्रवेश करायच्या. बोट भाजलं तरी काय होतं ती कल्पना करा. ह्या पूर्ण भानावर असून धगधगत्या अग्निकुंडात उडी घेत असत. ते कशासाठी हे आपल्याला माहिती आहे. नंतरचे भोग भोगावे लागले ना भोगावे लागले जाऊ नयेत म्हणून. आणि फक्त अल्लाउद्दीन खिलजींनी नाही केलं. असे जोहर आणि असे साका राजस्थानात अनेक ठिकाणी झाले. प्रत्येक ठिकाणी राणीवशावर डोळा होता असं नाही, पण ह्या सगळ्यांची नीती एकच आहे हे सगळ्यांना माहिती होतं. त्यामुळे हे राजस्थानात खूप झालं. आणि असे किल्ल्याला वेढे वगैरे आपल्याकडे सुद्धा महाराष्ट्रात वगैरे सुद्धा झालेच की. आपल्या लोकांनी त्यातनं काही ना काही मार्ग काढले, निसटून गेले, काही ना काही झालं. जोहर वगैरे करावा लागला नाही आपल्या इथे, पण आपल्या बायकासुद्धा त्याच्या आधीच आपण त्यांची व्यवस्था करत असू. पण इथे हे असं होत असे, कारण आपल्याकडे काय डोंगरदऱ्यामध्ये पळून जायला वाटा बऱ्याच होत्या, तिकडे तसं नाही आहे ना. पण मुद्दा तो नाही आहे. मुद्दा हा आहे की पाकिस्तानकडे ह्या जर नद्या गेल्या असत्या तर आपल्या देशाच्या किती भूभागाचं त्यांनी पाणी तोडलं असतं आणि आपल्याकडनं काय काय करून घेतलं असतं, किंवा आपल्याशी त्यांनी कसा सलूक केला असता, आपल्याशी ते कसे वागले असते. ज्या पुस्तकात चौदाशे वर्षापासून बदल नाही त्या लोकांच्या क्रूरपणातही काही बदल झालेला नाही. हे आता आयसिस वगैरेंनी किंवा आता हमास वगैरेंनी जे काही अत्याचार केले त्याच्यात आपल्याला दिसतंच आहे. क्रूरपणामध्ये बदल असेल तर एक एक नवीन नवीन टेक्निक झाले असतील, पण एकूण मूळ क्रूर भाव जो आहे तो बदललेला नाही हे आपल्याला दिसून आलंच आहे. त्यांनी काय केलं असतं आपल्याशी? मला फक्त एवढंच सांगायचं, हे लक्षात घ्या. हे आज आपण बघत नाही आहोत, हे आज आपल्याला कळत नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आज रावीचं पाणी जे पाकिस्तानला द्यायला आपण बांधील नव्हतो, पण चाचांनी त्या तिथे धरण न बांधल्यामुळे ते भारतात येत नव्हतं, ते आता आपण भारतात घेतलं.
त्यावरही बऱ्याच लोकांना म्हणतात तसं पाना फुटला आहे की बाबा पाकिस्तानचं पाणी तोडलं, लाहोरचं कसं होणार का, त्यांचं पाणी नव्हतं ते, पण आपलं जर पाणी त्यांनी तोडलं असतं, पाकिस्तान काश्मीर गेलं असतं. म्हणजे काश्मीरचे भारत सरकारने एवढे लाड का केले, काश्मीरात एवढे पैसे का ओतले काश्मीर आपल्याकडे ठेवण्यासाठी, ते आता तुम्हाला समजलं असेल. आणि हे इतकं हलवायाच्या घरावर तुळशीपत्र ठेवण्या इतकं नेहरू जाऊ दे आता, शिव्या देऊन जीभ विटाळत नाही, पण आहे ते आहे. तर ठीक आहे, त्यामुळे आता आपण ह्या सरकारची पाठराखण करणं हे आपलं कर्तव्य आहे. ठीक आहे, जय हिंद, जय श्रीराम.